सुख रुक्मिणी सांगती ग माईला, रुक्मिणी सांगती ग माईला. नऊ लाखा गयाच मोती हायत माझ्या ग बाईला. ही ग विठ्ठलाच सुख रुक्मिणी सांगती घडणीला. चांदीचा नगरट खांब विठ्ठलाच्या न जोडणीला. ही ग विठ्ठलाच सुख गलाच सुख रुक्मिणी सांगती न माईला. नऊ लाखा गयाच मोती हायत माझ्या नग बाईला. ही ग रुसली रकमीन जाऊन बसली रता माग. इटल गण मनी त्यातन किती रकमीन माझी शानी. रता खाली केली नानी तुळशी लाव गेल पाणी. ही गरुसली रकमीन हिच्या रागाला करू काही. ही ग धुंडिली पंढरी अवघ्या पंढरीत नाही. पंढरीचा ग बाई देव नाही कुणाला ग लागत. सावळ्यान पांडुरंगाला माळ बुक्याची न आगत. ही ग रुक्मिणीच सुख रुक्मिणी सांगती घडणीला.